नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मी आज देवांना सगळं भगवा कलरचे फुलं वाहिलेले आहेत आणि खाटमाळा आज पिवळ्या झेंडूच्या माळांचे घातलेली आहेत, तुम्ही बघू शकता. आणि देवी आईला बारीक मोकळा म्हणजे जाईजुईचा हार अर्पण केलेला आहे आणि माझ्या दरवाजाचे फुल आलेलं होतं ते पण अर्पण केलं आहे. आणि संध्याकाळची पूजा आहे म्हणजे, आणि पिवळी मिठाई पण अर्पण केलेली आहे. बघू शकता तुम्ही म्हणजे देवघर किती छान दिसतंय बघा. देवघराला पण मी आपल्या मंगल कलशाला गजरा अर्पण केलेला आहे आणि देवांना सगळ्यांना मी झेंडूचे फुलं पिवळी भगवी कलरची अशी अर्पण केलेली आहे. आणि साईडला शेवंती फुलांची वेणी जे लांब वेणी असते तिला लावलेली आहे की त्याच्याने ना देवघराला शोभा येते म्हणून. तर बघा कशी शोभा आली आहे आज. आणि आज खरंच देवाचं रूप खूप प्रसन्न वाटते मला. तर मी इकडे केली चवळीच्या दाण्यांची
तर मी काय संध्याकाळच्या आरतीची तयारी केलेली आहे.
महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गेश्वरी त्रिमूर्ती नमो नमः.
बघा, आरती म्हणण्याच्या पहिले आपल्याला माताचा जय जयकार करायचा असतो. माताचा जय जयकार असा आहे की महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गेश्वरी आई साहेब दुर्गा दुर्गे नमो नमः.
सुंदर पीतांबर विघ्नाची मुनिमुनिते मुक्ताचलाची सर्वांगी सुंदर केशभूषाची कंठी माला मुक्ताफळाची.
आणि मग त्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले गणपतीची आरती म्हणायची असते.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती म्हणायची असते, बघू शकता तुम्ही.
जय देव जय रत्ना पितांबरा पुष्कर कुंभा चंदना चरिते कुंकुम केशर हिरे जडित मुकुट सर्वतत्परा वज्रते नुपुरे चरणी घातली.
आणि मग ती आरती झाल्याच्या नंतर आपल्याला देवीची आरती सुद्धा म्हणायची असते. मी दुर्गे तुकटपाल ही आरती म्हणते, कारण मला लगेच माझ्या लक्षात आहे की अश्विनी सूक्त कसलीही आरती माझ्या लक्षात नाही आहे, त्यामुळे ती मी म्हटली नाही आणि मी त्याची सुरुवातही केली नाही.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीमंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना सरळ चक्र त्रिनयन सहस्रमाचा वनवारी सपना संकष्टी पावनी निर्मली रक्षारी सुरवरवंदना.
ते नव्या दिवशी बोलणार आहे मी अश्विनी सूक्ताची यूट्यूबवर लावून. इथं फक्त मी पाठ करते, मी प्रयत्न करते पाठ करण्याचा. तर मी ह्या दोनच आरत्या बोलली आहे, एक सुखकर्ता आणि सु दुर्गे तुकटपाल.
जय देव जय देव जय देव जय देव श्रीमंगलमूर्ती श्रीमंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
तुम्ही बघू शकता
जय देव जय देव. तुर्गे तुकट भारी कृष्ण संसारी अनाथांबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाते वारी वारी पडलो आता संकटनी वारी.
आरतीच्या वेळेस.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुर दैत्य सुरमर्दिनी सुरवरीश्वरवर्ते तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी भुवनी पाता तुझे सेनाई चारी समरे परंतु न बोलवे काही साई वाट करता पडलो प्रवाही ते तो भक्ताला की पावसे लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्य सुरमर्दिनी सुरवरीश्वरवर्ते तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
आणि त्यानंतर आरती झाल्यावर मी देवांना सगळ्यांना आरती दाखवते. घरामध्ये आरती केल्याच्यानंतर सगळ्यांना आरती दाखवायची असते. त्यानंतर मग कापूर पेटवायचा. हे बघा, कापूर आरती करते मी, बघू शकता तुम्ही, कापूर आरती करते मी.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारतारं भुजगेन्द्रारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हरिण लोटांगण वंदिन चरण डोळ्यांनी पैन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे आवडीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसा बुद्ध्यात्मना वा प्रभृति सपत् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ते पप्पाला बोलव रे.
कापूर आरती पण मी सगळ्या देवांना दाखवते आणि मी माझ्या मुलांना आणि मिस्टरांना आरती घ्यायला आवाज देत होते, तर माझ्या मिस्टरांना सगळ्या आरती घ्यायला बघा आरती घेतली.
आंघोळ केली? नीतू.
आणि माझा मुलगा घरात नव्हता, तो एका मावशीकडे गेलेला होता, त्यामुळे मग मीच घेतली आरती. माझे दोघं आणि लहान मुलगा परत घरात गेला होता.
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. सदा सर्वदा योग तुझ्या कळावा तुझे कारणी ते माझ्या पडावा. उपेक्षण भोग मंदानंदा रघुनायका मागणेची आता श्री समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शांती शांती शांती. दारुकड पै दारुखड दारुखड पै दारुखड दारुखड पै दारुखड दारुखड पै दारुखड. जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते.
त्याने देवघराला शोभा येते म्हणून. बघा कशी शोभा आली आहे आज. आणि आज खरंच देवाची खूप प्रसन्न वाटते मला.
आता मी हे बघा, चवळीच्या दाण्याची भाजी करून ठेवली होती.
तर मी इकडे गेली चवळीच्या दाण्यांची उसळ भाजी आणि चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत.
हे बघा, चवळीच्या दाण्याची भाजी करून ठेवली आहे आणि आता चपात्या करते.
तर म्हणतात ना, चपात्या बनवता बनवताना देवाचं नाव पण घ्यायचं खूप गरजेचं असतं. त्यामुळे मी चपात्या बनवता बनवताना आपले स्वामी देवांचा जप करत होते. तर तुम्हाला ऐकवतो मी स्वामी समर्थांचा जप बघा. तर मी नेहमी काही काही बनवत असली, चपाती बनवत असली, त्या भाजी बनवत असली, काही बनवत असली ना, तर मग मी मनातल्या मनात आहे ना स्वामी समर्थांचा जप करत असते. तर इकडं माझं च चपात्या बनवण्याचं पण काम चालू होतं आणि तिकडे भाजी पण बघायची होती आणि इकडे उशीर पण झालेला होता आणि मला मला स्वामी समर्थ जप करत होते. पण मला वाटलं की आपण थोडं बोलून दाखवायचं की तुम्हाला पण मन प्रसन्न वाटेल, म्हणून मग मी स्वामी समर्थ यांचा नामस्मरण करायला सुरुवात केली.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पण नामस्मरण श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आज मी बनवत आहे दह्याच्या ताकाची कढी. हे जे दही आणलेलं होतं ना, हे दही मी मिक्सरमध्ये करून घेते आता. दही मला पण पहिले माहिती नव्हतं की मिक्सरमध्ये करायचं असतं दही, मग नंतर माहिती पडलं मला. आणि दह्याच्या कढी करण्यासाठी ना कधी पण गरम पाणी करावं, कारण गरम पाण्याने काय होतं ना, कढी लवकर पकते आणि चविष्ट होते. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता शेंगदाणे भाजून घेतले आहेत. शेंगदाणे मी आता सोलून घेते. आता याच्यामध्ये एक मिरची टाकायची. हे बघा, याच्यामध्ये ना एक मिरची घालायची, आपल्या अंदाजानुसार घालायची. आता मी एक पाव दही आणले, त्याच्यामध्ये मी एकच मिरची टाकते मिक्सरमध्ये, कारण आपल्याला तडका मारायचं असतं तर त्याला मिरची जाड लागते म्हणून. आता मी दही ना वाटून घेतलेलं आहे. आता हे दही मी पातेल्यात काढेल, याच्यातलं पाणी थोडं याच्यामध्ये काढेल तांब्यामध्ये, आणि थोडंसं पाणी त्याच्यामध्ये राहते. चवळीच्या दाण्यांची भाजी केली मी आज, चवळीच्या दाण्यांची भाजी केलेली आहे. चवळ्या चवळीच्या दाण्यांची सुकी भाजी केलेली आहे. शुक्रवार माझ्या मिस्टरांनी चवळीच्या शेंगा दिल्या होत्या, तर त्या दाण्यांची भाजी केली मी सुकी. आणि बघा इकडं चपात्या पण झाल्या आहेत, बघा चपात्या पण झाल्या आहेत. आता फक्त कढी बाकी आहे, तर कढी आता पाच मिनिटात होईल. आता कढीसाठी काय काय लागतं, जिरा राई, लसूण हे मला द्यायचं सर तडका त्याला, पण आपल्याला लसूण चालत नाही नवरात्रीसाठी, तर मी फक्त जिरा राईचा तडका मारणार आहे, छान मिरची घेणार आहे आणि त्याच्यामध्ये लवंग वगैरे काहीच नाही टाकणार आहे. कारण काय ना, तर मी अजून देवीला लवंगाची माळ घातली नाही, त्यामुळे मी त्याच्यात लवंग टाकणार नाही. मला अष्टमीला लवंगाची माळ आणि नवमीला हिरवी इलायची असेल त्याची माळ अशी टाकायची, त्यामुळे मी लवंग आणि हे टाकणार. पाहिजे तर थोडा मिरा टाकेल, एक दोन मिरा. आपण शेषफूल वगैरे दगडी फूल हे सगळं टाकू शकतो, फक्त लसूण टाकायचा नाही. नवरात्रीला लसूण कांदा चालत नाही. हे बघा मी याच्यामध्ये काढून घेते पाणी, बघू शकता तुम्ही. आणि उरलेलं पाणी दुसऱ्या याच्यात काढते. आता कढई तापत ठेवते, तवशी माझा मसाला होऊन जाईल. कढई तापत ठेवते मी आणि जे वाटलेले आहे ना हे मी पातेल्यात काढून घेते.
आपण दही वाटून झाल्यावर त्याच्या मिक्सरच्या हे झाकण धुतो ना, त्याच्यामध्ये थंड पाणी पण टाकलं तरी चालतं, कारण आहे ना गरम पाणीने आपल्याला चटका लागण्याची शक्यता आहे. हे बघा, हे दही टाकते मी आता, थोडंसं थंड पाणी टाकते. आता याच्यामध्येच मी मसाला वाटून घेणार आहे. हे बघा, हे शेंगदाणे टाकते मी, परत ही एक मिरची टाकते, जिरा टाकते थोडाफार. जिरा पण संपलं माझं, काय करू आता मी, किराणा भरलेला आहे तर त्याचा पण व्हिडिओ टाकायचे तुम्हाला. आणि अद्रक टाकायचं, हे बघा हे थोडंसं अद्रक आहे, हे टाकायचं आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. थोडं पाणी घालायचं त्याच्यामध्ये, कारण का ना ते आपण त्याच्यामध्ये मिरची वगैरे टाकतो आणि त्याच्यात दही टाकलेलं असतं, त्यामुळे ते शेंगदाण्याचा कुट्टा असतो तो बारीक पिसला नाही जात. हे बघा तुम्ही पाणी टाकून सुद्धा पिसला जात नाही बारीक. आपल्या आवडीनुसार असतं. जर तुम्हाला असं जाडसर पाहिजे असेल ना तुम्ही जाडसर पण ठेवू शकता, पण आमच्या घरी जाडसर खात कढीमध्ये खात नाही म्हणून मला बारीक करावं लागतं. आता आपलं वाटून झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते. पहिले मिक्सर काढून घेऊ. हे बघा, याच्यामध्ये टाकते मी वाटण. चमचा कुठे गेलेला. कढी ही खूप प्रकारची असते, कोणी याच्यामध्ये तडका मारतो, कोणी वेगळ्या खूप प्रकारच्या कढ्या.
तो हमारे अपर मून वन कोनोसुबा की एक बहुत बड़ी वीकनेस थी जिसकी वजह से प्लेनेट पर वो मर जाता।
त्याच्यात ते शेंगदाणा टाकल्यावर चांगली रईने कुटून घ्यायची तिला अशी.
और वो भी अकेले थी, लेकिन एंड में वो मर ही जाता है बस एक गलती की वजह से, और वो है स्ट्रॉन्ग। हम सबको मालूम है कोकोशिरो हमेशा सबसे स्ट्रॉन्गेस्ट बनना चाहता था और जब वो ह्यूमन था तो अपने भाई से डरता था क्योंकि योइची सबसे स्ट्रॉन्गेस्ट पर्सन है। इसी वजह से वो डीमन बन जाता है। बट मुजान उससे स्ट्रॉन्ग था, मगर उसे रिस्पेक्ट करने के लिए उसने अपर मून वन का टाइटल दिया उसे। और कोकोशिरो घमंड में कभी किसी को अपने बराबर नहीं समझ सकता। लेकिन जब उसकी फाइट टियोमिस होती है जो ब्लाइंड है और काफी है कंपेयर टू हीरो, ऐसे तरीके से उसे टक्कर दे रहा है और बोलता है कि अगर वो ह्यूमन होता तो पक्का मियो उसे खा जाता। उसी टाइम उसका ईगो और कॉम्प्लेक्स टूट जाता है और फिर वो डिसीजन नहीं करता है और मारा जाता है। तो हमारे
आता हे मी रेडीमेड थोडं रेडीमेड चण्याचं पीठ आणलेलं आहे, तर आत्ताच आणलं थोड्या वेळापूर्वी. तर थोडंसं चण्याचं पीठ टाकायचं त्याच्यात. कोणी चण्याचं पीठ टाकतात, कोणी ज्वारीचं पीठ टाकतात, पण मी चण्याचंच पीठ टाकते. परत तिला हलवून घ्यायची चांगली. दहा अशा मिरच्या घ्यायच्या, चार चार मिरच्या घ्यायच्या आणि त्यांना अर् अशा अर्ध्या कापून घ्यायच्यात. अशा एक मिरचीचे चार तुकडे करायचे, म्हणजे एक आता समजा ही एक मिरची, हिचे असे दोन कापा करायचे, सॉरी दोन कापा केल्याच्या नंतर तिला अशी मधून कापायची. आणि या जास्त मिरच्या नाही टाकायच्या, जर समजा जास्त फॅमिली असली तर त्यानुसार टाकायचं. आता आम्ही चार जण, आम्ही दोन तीनच जण कढी पितो, माझा लहान मुलगा, मी आणि माझे मिस्टर. मोठा मुलगा कढी पित नाही, त्यामुळे दोनच मिरच्या टाकते मी. आणि या कढीपत्ता आहे, हे बघा. आता मी तेल टाकलेले, तापत ठेवलेले ते, त्याच्यामध्ये मी आता राई टाकणार आहे. बघा, राई टाकायची, जिरा टाकायचं. आणि कढी ही तुपाची पण करतात, पण मला तेलाची आवडते आता, कारण माझ्या आईकडे मी जेव्हा कढी प्यायला, सॉरी माझ्या आईकडे मी जेव्हा कढी पिली होती ना, तर माझ्या आईला मी विचारलं होतं की कढीची टेस्ट अशी का लागते, तर ती बोलली मला की तेलाची कढी, तेलामध्ये आम्ही कढी करतो. तर तेव्हापासून मी पण तेलामध्ये कढी करायला लागले. खरं सांगते, अति सुंदर कढी लागते तेलाची कढी, आणि तेलाचीच कढी खाल्लेली पाहिजे खरं ठरलं तर, कारण त्याच्यामध्ये म्हणजे मला पण माहिती नाही, पण माझ्या आईने सांगितलेलं होतं म्हणून मला माहिती आहे. तर मी खरंच सांगते, तेलाचीच कढी प्या, इतकी सुंदर लागते ना चवीला की तुम्हाला तुपाच्या कढीला लांब फेकेल ती. कारण बघा तूप खूप महाग आहे, सगळ्यांनी तूप आणलं जात नाही, त्यामुळे मी तेलाचीच कढीची तडका मारते. तेलाची कढी तेलाची कढी जर केली ना मी, तर ती कढी ना थोडीशी पण उरत नाही आमच्या घरी. तर बघा मी राईचा तडका मारते ना, नंतर कढीपत्ता टाकला, नंतर बघा मिरच्या टाकते, चांगलं परतून घेते. त्याच्यामध्ये लवंग, मिरा, लसूण, सगळी फूल आणि तेजपान हे सगळं टाकायचं. पण आता माझी थोडी घाई चालू आहे, मी तुम्हाला बोलते मला दुसरीकडे रूम शिफ्ट करायची आहे, त्यामुळे घरामध्ये इतका पसारा आहे ना, दिवस कुठे जातो मला कळत नाही. बघा तुम्ही. आणि मी टाकते कढीपत्ता.
आणि कढीला कधी पण आहे ना थोडं बारीक करून घ्यायचं. म्हणजे आता समजा मी कढीमध्ये ह्या फोडणीमध्ये मी तर दहीचं सारण टाकलं आणि त्याचे सारण टाकलं ते घट्ट होते, मग आपल्याला हलवायला जमत नाही, तर मग ते गॅस कमी करून घ्यायचा. आणि मग नंतर बघा गरम पाणी केलेलं असतं, ते गरम पाणी केलेलं त्याच्यात टाकायचं आणि आपल्याला पाहिजे तशी कढी ठेवायची. आता ही घट्ट आहे तर मी थोडं पाणी टाकायचं त्याला, हे बघा पूर्ण टाकून दिलं मी. म्हणजे मला एक दोन तांबे पाणी ठेवलेलं होतं मी गरम करायला, तर त्याच्यामध्ये फक्त एवढं पाणी शिल्लक आहे, बस एवढं पाणी शिल्लक आहे. आणि तुम्हाला करत असेल ना तुम्ही पाणी पण टाकू शकता, पण मी खरंच सांगते तुम्ही तेलाची कढी बनवून खा, खूप छान लागते तेलाची कढी. आज माझी एवढी काही चालू तुम्हाला काय सांगू. हे बघा अजून मला पाणी टाकावं लागणार आहे. बघा मी बोलले ना तुम्हाला, एक पाव दहीला हे दोन तांबे पाणी ठेवायचं कधी पण गरम करायला. याच्याला अर्धा ग्लास एक ग्लास शिल्लक राहतो आणि हिला चांगली उकळू द्यायची. आता मीठ टाकायचं, कढीला चांगली उकळू द्यायची, कढीवर झाकण नाही ठेवायचं फक्त, कारण कसं आपलं लक्ष असतं नसतं तर कढी खाली अशी भरभरून निघून जाते खाली, त्यामुळे मी कढीवर झाकणच नाही ठेवत. तर पंचवीस मिनिटामध्ये चव भाजी गेली, चपाती गेली आणि आता कढी करते. पंचवीस मिनिटामध्ये स्वयंपाक आवरला. काल मी मुंगाची डाळ भात केलेला होता, त्याचा नैवेद्य दाखवला, तो पण व्हिडिओ टाकला मी. परत उल्हास उल्हासनगरला मार्केटमध्ये गेलेली होती, ते पण त्या व्हिडिओमध्ये सांगितले मी. पण मी मार्केटमधून काय आणलं अजून मी टाकलेला नाही तो व्हिडिओ, सांगणार मी काय आणलेलं काय नाही. आणि त्यानंतर परत माझ्या दारी गुलाबाचे फूल आले, तो तो पण व्हिडिओ टाकलेला मी त्याच्यामध्ये. तुम्ही प्लीज तो व्हिडिओ बघा आणि मला लाईक करा, कारण तुम्ही जेव्हा लाईक करणार ना मला तेव्हा मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकेल, कारण मी आत्ता सुरुवात केलेली आहे, त्यामुळे मला पण थोडा वेळ द्या. आता आपण तुळशी देवाला नैवेद्य काढायची तयारी करू. बघा एक चपाती घेतली, साईडला भाजी टाकली, नाही तर चपातीवरच टाकते मी शक्यतो. आणि आता याच्यामध्ये कढी टाकणार आहे. आणि मग काय करायचं, याच्यावरती कोथिंबीर टाकायची, पण मला कोथिंबीर भेटली नाही आणि आहे ती खूप वाढलेली वाढलेली कोथिंबीर मला आवडत नाही. तर सो आपली कढी झालेली आहे. आता मी देवाला नैवेद्यासाठी काढून घेते. बघा थोडा बंद करून घेते गॅस, थोडीशी मी इकडचं काम आवरून घेते.
पप्पाले.
हे बघा, देवी मातेला नैवेद्य, भाजी, चपाती आणि कढी. आता मी देवी मातेला नैवेद्य दाखव दाखवत आहे. तुम्ही बघू शकता, पहिले पाण्याने चोबून करायचं आपल्या तीन पोटांनी आणि त्या तीन पोटांनी चोबून केल्याच्या नंतर ते नैवेद्य त्याच्यावर ठेवायचं. तुळशीचे पाणी ठेवायचे, पण माझ्याकडे तुळशीचे पाणी नव्हते म्हणून मी साखर सिंपल केलं आणि देवीला असं अर्पण केला नैवेद्य. आणि अगरबत्ती बघत होती, आता अगरबत्ती लावली मी, बघू शकता तुम्ही, अगरबत्ती पण लावली मी बघा. आणि अगरबत्ती कधी पण ना माचीसनेच पेटवायची, देवावर कधी अगरबत्ती पेटवायची नाही. त्याच्याने का शास्त्रामध्ये पण सांगितलेलं आहे, देवीला दिवा लावत नाही, तसं दिव्यावरती अगरबत्तीसुद्धा पेटवत नाही. तर त्यासाठी मी अशी अगरबत्ती पेटवली आणि तिला हाताने विझवायची, कधी पण फूक मारायची नाही. हे बघा, मी हाताने कशी विझवली बघा, हाताने विझवायची तिला आणि आपल्या स्वामींचं नाव घेऊन अगरबत्ती लावून द्यायची. आई मातेला मी म्हणत होते की आई माता, माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा असावी, आत्मान पालक म्हणून मला क्षमा कर. असं वाटत होतं की आईला नैवेद्य दाखवण्याच्या नंतर असं वाटत होतं की सारखं बघतच राहावं ते आईकडे पूर्ण. म्हणजे असं मला खूप वेगळंच वाटत होतं. असं म्हणजे असं वाटत होतं की माझी नजर ना लागू देवीला. मला किती सुरेख वाटते ना, अशी जणू काही माताला आईची उतरली आहे. किती सुंदर वाटते मला. असं देवाचं सजवायला खूप आवडतं, मला खूप आवडतं देवाचं सजवायला. बघा किती सुंदर दिसतं ना माता राणी बघा. आणि माझ्या झा झाडाला पण का याला सॉरी माझ्या घराला पण कोंब आलेले आहेत, पण उंदीर मामा ठेवत नाही आहे. आणि देवघर पण बघा, मंदिर किती म्हणजे पिवळे झेंडूचे फुले, परत मोगऱ्याचा गजरा, परत स्वामींना गजरा अर्पण केला, परत तुळशी अर्पण केली स्वामी महाराजांना, परत मंगल कशाला बे गजरा फुलांचा गजरा ठेवला, परत साईडला शेवंती वेण्यांच्या माळा घातल्या. कसं सुंदर दिसतं एकदम, जणू असं वाटतं की नुसतं बघतच राहावं त्यांच्याकडे. तुम्ही बघू शकता.
तर आपला नैवेद्य दाखवून झालेला आहे. चला, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड नाईट, बाय.